खाली खाली उतरा, मला सगळं माहिती आहे. आता तुमच्याशी मी असंच मान करून बोलणार आहे का? खाली उतरा. मला मला असं बोलता तरी येईल का? मी स्पॉन्डिलिसिसचा पेशंट आहे. खाली या तुम्ही, या खाली,
काका या सगळे जण खाली.
बसून बसून बसू आपण,
खाली बसून बोलू. या इकडे समोरासमोर बसून बोलू. खाली या तुम्ही.
कवडगाव ग्रामस्थांना घेऊन आम्ही जलसमाधी आंदोलन सुद्धा.
अरे खाली या, खाली येऊन बोला आधी तुम्ही.
आपण बसून चर्चा करू ना.
असं वर असं बोलता येतं का?
बरं या खाली काका, काका या खाली,
या खाली चला.
समीर या ना.
तिथं बसून समोर समोर बसून.
पाहिजे नाही, कारण तिथे फक्त प्लेन MBBS लेवलचे MOs होते जे ऑटोप्सी करतील आणि मी स्वतः प्लेन MBBS लेवलचा MO आहे, म्हणजे माझं फक्त MBBS झालं, PGसाठी तयारी करतो. मला माहिती आहे की प्लेन MBBS यामध्ये काही करू शकणार नाही ऑटोप्सीमध्ये. मग माझी अशी रिक्वेस्ट होती की तुम्ही फॉरेन्सिक एक्सपर्टकडून याची ऑटोप्सी करावी. मग ही फॉरेन्सिक एक्सपर्टची रिक्वेस्ट करण्यासाठी तिथे आम्हाला जे MS आहेत धुमाळ सर यांना अर्ज करावा लागत होता. धुमाळ सर आम्ही तिथे 3 वाजता पोहोचलो, 5 वाजेपर्यंत धुमाळ सर तिथे नव्हते.
अंशुमन धुमाळ,
हां, अंशुमन धुमाळ.
आलेच नाही ते.
पण त्यांचं काय काम आहे? एवढी मोठी जर घटना घडतीये, एक क्लास 1 लेवलची महिला वैद्यकीय अधिकारी जर तुमच्या तिथे तुमच्या अंडर काम करते आणि ती सुसाईड करते आणि तुम्ही तिथे हजर पण नाहीयेत.
आपला एक कर्मचारी
हां, तर पहिली गोष्ट ही आहे, तर तुम्ही तिथे नव्हता. जेव्हा 5 वाजता स्वतः पोलिसांनी त्यांची गाडी पाठवून तिथे आणलं, तर तेव्हा त्यांचं असं काहीही रिस्पॉन्ड नव्हतं की जशी काही काही घटना घडली, एकदम क्षुल्लक, त्यांच्यासाठी याचं काही गांभीर्यच नाही, त्यांना असं नॉर्मल घडतं त्यांच्या आयुष्यात अशा घटना, असं त्यांनी रिस्पॉन्ड केलं. आम्हाला कुठल्या गोष्टीत कोऑपरेशन नाही, काहीही नाही. मग मी त्यांना सांगितलं की ऑटोप्सी एकतर फॉरेन्सिक एक्सपर्ट इथे आणा किंवा आम्हाला कळवा. मग मी कळवतो असं बोलून त्यांनी 10, 15, 20 मिनिटं घेतली आणि मग नंतर आम्हाला असं सांगितलं की तुम्हाला इथून बॉडी साताऱ्याला न्यावी लागेल. मग ठीक आहे म्हटलं आणि आम्हाला सांगितलं की त्यांनी पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहा. मग पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहून आम्ही सकाळी 6 वाजता, हो की आम्हाला,
महाडिक.
नाही नाही, सध्या खांबे.
हो नाही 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 आम्हाला नाही नाही तेव्हा जे आहे तिथे हे होते काळे.